Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी धक्कादायक ब्रेकिंग_न्यूज. सोलापूर शहरात नईजिंदगी नागनाथ नगर या ठिकाणी एका अनोळखी इसमाचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत सापडला असून पोलीस त्याचाच तपास करत आहेत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.